शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं पुण्यातील 8 पैकी 3 मतदारसंघांमध्ये उमेदवारीसाठी दावा केलाय. शहरातील कोथरूड आणि वडगाव शेरीबाबत चर्चा सुरू असून हडपसरची जागा शिवसेनेला देण्याबाबत महाविकास आघाडीकडून मान्यता देण्यात आल्याचं शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी म्हटलंय. हडपसर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष प्रशांत जगताप उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. असं असताना अंधारेंनी केलेल्या दाव्यामुळे या ठिकाणी महाविकास आघाडीत संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. तर यावरूनच सुप्रिया सुळेंनी सुषमा अंधारेंना टोमणा मारलाय, पाहूया.
हडपसरची जागा शिवसेनेची जागा आहे, महादेव बाबर लढवणार आहे.
नाही, कधी ठरलं का महाविकास आघाडीमध्ये ठरलंय काय?
अजून काही? महाविकास आघाडीकडून हडपसरची जागा ही शिवसेनेला.
एकच जागा लढणार आहे पुण्यात?
हो, मी स्टेटमेंट करते आणि मी माझ्या पक्षाशी हे व्यवस्थित बोलल्या, अर्थात पक्षातली उमेदवारी कोणाला द्यायची या संबंधाने सन्मान्य पक्षप्रमुख उमेदवारांची यादी जाहीर करतील. मात्र हडपसरची जी जागा आहे ही जागा ही शिवसेनेची जागा आहे. शिवसेनेसाठी ती जागा सोडण्याचं महाविकास आघाडीने कबूल केलं.
त्या सुषमाताई त्या मीटिंगमध्ये होत्या का मला माहिती नाही. तुम्ही मला विचारताय, मी सुषमाताईंना फोन करून विचारीन, कारण का माझ्या माहितीप्रमाणे सुषमाताई कालच्या त्या मीटिंगमध्ये नव्हत्या अशी माझी माहिती आहे. कदाचित माझी माहिती चुकीचीही असू शकते.
नाही, पण जागा कोण लढणार ती हडपसरची जागा कोण लढणार?
एकदा जोपर्यंत फायनल लिस्ट येत नाही मी आउट ऑफ लाईन कधीही बोलत नाही. मी कधीही महाविकास आघाडीमध्ये कुठलाही समज गैरसमज होईल अशी कधीही भाष्य मी करत नाही, कारण का मी एक जबाबदार खासदार आहे. माझ्या वयाला आणि मला तुमच्या प्रेमाने दिलेल्या जबाबदारीला शोभत नाही.
Zee 24 taas.